इन्व्हेस्टिगेशन पाहिजे. तर मी 6 तारखेपासून ते 21 तारखेपर्यंत ज्या काही घटना घडल्या, जे काही पुरावे आम्ही दिले, जे काही केज पोलीसनं जे काही चुकीच्या गोष्टी केल्या, 8 तारखेला आरोपींसोबत चहापाणी झाल्यानंतर पोलीस स्टेशनला अर्धा एक तास गप्पा मारणे किंवा जे काही 29/11ला पोलीस स्टेशनचे अधिकारी हे कृष्णा आंधळेसोबत केलेलं चहापाणी, ह्या सगळ्या गोष्टींची जी माहिती आहे आणि जी चौकशी आहे त्यासाठी आम्ही डिटेल 28 तारखेला सगळं लेखी स्वरूपात साहेबांना देणार आहोत. आणि जे अन्नत्याग आंदोलन आहे, जे की हत्या झाली, हत्या झाल्यानंतर अजूनही एक आरोपी फरार आहे, बऱ्याचशा गोष्टी अधोरेखित आहेत, त्या झालेल्या नाही आहेत. त्याच्यामुळं आता या आंदोलनासंदर्भात जे काय आम्हाला माहिती समजून सांगितली, काय कायदा व सुव्यवस्था त्याचे प्रश्न आम्हाला सांगितले, काय काय येऊ शकतात उद्या आम्ही आंदोलन केल्यावर, तर मी स्वतः हा निर्णय घेण्यापेक्षा जे आलेले गावातल्या महिला, शिष्टमंडळ, गावकरी जे आहेत ते संध्याकाळी एका जागेवर जमा होऊन जी दिशा आहे, उद्या आंदोलन किती वाजता करायचं तर किती दिवसासाठी करायचं, किंवा जे ह्यांनी आम्हाला आता रिक्वेस्ट केली आहे पोलीस स्टेशननं की आम्हाला एवढ्या दिवसाचा कालावधी द्या, आमचं हे सगळं काम चालू आहे, त्यावर जे माझे गावकरी आहेत, जे शिष्टमंडळ आहे ते खऱ्या अर्थानं निर्णय घेतील आणि त्या निर्णयात मी पूर्णपणे सहमत असेल.
दोन भाऊ जवळपास एक तासाहून अधिक चर्चा झाली, नेमकी चर्चा का झाली आतमध्ये?
चर्चा सगळ्यात जास्त एक तासाचा कालावधी आम्ही साहेबांचा घेतला, पण त्याच्यामध्ये जवळपास 45 मिनिट आम्ही हेच बोललो त्यांना, जे मध्ये झाले तेच तुम्हाला सांगतो का, कारण का तुमची मोठी ताकद आहे, त्याच्यामुळे मला तुमच्यावर विश्वास आहे, नवनीत साहेबांवर विश्वास आहे. आमची 45 मिनिट चर्चा ही झाली की या केज पोलीस स्टेशन अंतर्गत ज्या घटना घडण्याच्या अगोदर 6 तारखेला घटना घडली त्या दिवशी काय काय पोलीस स्टेशननी करायला पाहिजे होतं, जे काही केलं नाही, कशामुळे हत्या झाली, का या लोकांनी आम्हाला विरोधाभासातली दिशा सांगितली, का या लोकांनी आम्हाला त्यांचे लोकेशन सांगितले नाहीत आणि आमच्या भावाची हत्या झाली, तर हे सगळं वाचू शकलं असतं असं तोंडी सगळ्यांनी मान्य केलं की हे असं केलं असतं तर ह्या खून झाला नसता. कारण का मी आरोपीवर विश्वास ठेवला नसता, पण ज्यावेळेस PI साहेब, PSI साहेब ज्यावेळेस सांगतात की तुमचा भाऊ 15 मिनिटात घरी येईल, तुमचा भाऊ 20 मिनिटात घरी येईल, त्यांच्यावर मला विश्वास ठेवणं बंधनकारक होतं. मला त्यांच्यावर विश्वास होता, कायद्यावर विश्वास होता, परंतु त्यांना जो घात केलेला आहे या सगळ्या विषयावर आमची 45 मिनिट चर्चा चालली आणि माझं त्याच्यातून समाधान एक झालं की मला सगळं सविस्तर मांडणी करण्यासाठी त्यांनी मला 2 दिवसाचा वेळ दिला आहे. मी सविस्तर सगळं 28 तारखेपर्यंत म्हणजे 4 दिवसाचा वेळ घेतला आहे. मी 4 दिवसामध्ये मी सगळं डिटेल माझ्याकडे पुराव्यासकट आहे की या पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी कसं बंधनात काम केलं आहे, कसं चुकीच्या पद्धतीनं काम केलं आहे आणि यांच्या आरोपीसोबत कसे संबंध असायचे ते तुम्ही 29/11च्या CCTV येऊन बघितलेलेच आहेत. परंतु अजून काही ऑफलाईन आणि अजून काही जे आम्ही तुम्हाला प्रसारमाध्यमांना पण देऊ शकलो नाहीत किंवा आम्ही त्यांना पण अजून दिले नाहीत, असे भरपूर पुरावे आमच्याकडे आहेत आणि जे इन्व्हेस्टिगेशनसाठी मी देणार आहे ते 28 तारखेला मी संपूर्ण माहिती जी घडली खुनाच्या अगोदरच्या 3 दिवसापासून ते कावत साहेब इथं जॉईन होईपर्यंत ही सगळी डिटेल माहिती मी देणार आहे. आणि त्याच्यातून तुमच्या सगळ्यांच्या एक लक्षात येणार आहे की केज पोलीस स्टेशन किती चुकीच्या मार्गाने चाललं होतं, कसं अन्यायाच्या विरुद्ध वाचा फोडायची तरी अन्यायाबरोबर म्हणजे होती ती, हे तुम्हाला सगळं त्याच्यातून समोर येईल. यावर आमची जास्त चर्चा झालेली आहे.
संध्याकाळी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.